Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिरपुरबांध येथील पाणी सोडावं म्हणून शेतकऱ्यांची हवालना. शेतकरी वारंवार धरणाच्या अधिकाऱ्यांकडे, आमदारांकडे जात आहेत. त्यासाठी पाणी सोडावं म्हणून त्यांची वारंवार फिरपंक्ती लागलेली आहे आणि या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कडे कुणाचे लक्ष नाही अशी अवस्था आज शिरपूर धरणाच्या खालील सर्व शेतकऱ्यांची व प्राण्यांची झालेली आहे. या संदर्भात आज भव्य आंदोलनाची भूमिका सुद्धा घेण्यात येत आहे. या ठिकाणी बघूया की आज शेतकऱ्यांच्या मागणीला किती प्रतिसाद मिळतो आहे आणि शेतकऱ्यांची मागणी पूर्ण होते का, पाणी धरणाला सोडते का, याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष वेधलेले आहे आणि या ठिकाणी हा पाणी तात्काळ सोडण्याची विनंती शेतकरी करीत आहेत आणि या ठिकाणी पाणी सोडावं अशी सर्व शेतकऱ्यांची मागणी आहे. आज जो धरण आहे त्या धरणावर भरपूर शेतकरी अवलंबून आहेत. ज्या गावात धरण त्याच गावांना पाणी नाही अशी अवस्था या धोरणामुळे होत आहे. हे धोरण कुठेतरी थांबावे व सर्व शेतकऱ्यांना पाणी भेटावं अशी मागणी शेतकऱ्यांची आहे व ज्यानं जे.